आज शुक्रवार 5 जानेवारी 2024. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानात घेतलेले वाचन. येशूने गालिलात जाण्याचा बेत केला तेव्हा फिलिप त्याला भेटला. येशूने त्याला म्हटले, माझ्या मागे ये. फिलिप हा तर आंद्रिया व पेत्र याचे नगर बेतसेदा येथला होता. फिलिपला नथानेल भेटल्यावर तो त्याला म्हणाला, ज्याच्याविषयी मोशेने नियमशास्त्रात लिहिले व संदेष्ट्याने लिहिले तो म्हणजे योसेफाचा मुलगा येशू नाझरेतकर आम्हाला सापडला आहे. नथानेल त्याला म्हणाला, नाझरेतातून काहीतरी उत्तम निघू शकते काय? फिलिप त्याला म्हणाला, येऊन पहा. नथानेला आपणाकडे येताना पाहून येशू त्याच्याविषयी म्हणाला, पहा, हा खराखुरा इस्राएली आहे, याच्या ठाई कपट नाही. नथानेल त्याला म्हणाला, आपल्याला माझी ओळख कुठली? येशूने त्याला उत्तर दिले, फिलिपने तुला बोलवण्यापूर्वी तू अंजिराच्या झाडाखाली होतास, तेव्हाच मी तुला पाहिले. नथानेल त्याला म्हणाला, गुरुजी, आपण देवाचे पुत्र आहात, आपण इस्रायलचे राजे आहात. येशू त्याला म्हणाला, मी तुझा अंजिराच्या झाडाखाली पाहिले असे तुला सांगितले म्हणून तू विश्वास धरतोस काय? यापेक्षा मोठा गोष्टी पाहशील. आणखी तो त्याला म्हणाला, मी तुम्हास खचित खचित सांगतो, आकाश उघडलेले आणि देवदूतांना चढताना व मनुष्याच्या पुत्रावर उतरताना तुम्ही पाहतील. चिंतन. संत अँड्रू जसे पेत्राला प्रभू येशूजवळ आणतो तसे फिलिप नथानेला प्रभू येशूजवळ आणतो. नथानेलला जे प्रभू येशूने प्रकट केले ते केवळ परमेश्वरच करू शकतो. प्रभू येशूने परमेश्वराचे प्रकटीकरण समजण्यासाठी नथानेलचे हृदय आणि त्याचे अंतर्मन उघडले. पहा, हा खराखुरा इस्राएली आहे, याच्या ठाई कपट नाही. नथानेल हा परमेश्वराचा प्रामाणिक भक्त होता आणि तो मसीहा येण्याची वाट पाहत होता. प्रभू येशूकडे येण्याअगोदर तो अंजिराच्या झाडाखाली परमेश्वराच्या वचनावर मननचिंतन करीत होता. इस्रायल लोकांसाठी अंजिराचे झाड परमेश्वराच्या शांतीचे आणि आशीर्वादाचे प्रतीक होते. परमेश्वराच्या वचनाचे शहाणपण आणि प्रकटीकरण शिकवण्यासाठी रब्बी अनेकदा आपल्या शिष्यांना अंजिराच्या झाडाच्या सावलीखाली एकत्र जमवत असत. नथानेलने प्रभू येशूला ओळखले आणि त्याच्याविषयी साक्ष देताना आपला विश्वास प्रकट केला. गुरुजी, आपण देवाचे पुत्र आहात, आपण इस्रायलचे राजे आहात. प्रभू येशू याकोब आणि त्याचे वंशजांना परमेश्वराने दिलेल्या वचनाची पूर्तता आहे. आपल्यासाठी प्रभू येशू हाच पित्याकडे जाण्याचा मार्ग आहे आणि पृथ्वीला स्वर्गाशी जोडणारी खरी शिडी आहे. प्रभू येशूने आपल्यासाठी स्वर्गाचा दरवाजा उघडला आहे आणि आपण त्या दरवाजामधून आत यावे अशी त्याची इच्छा आहे.